पाटबंधारे विभाग, कालवा पाटबंधारे अधिकारी, पाण्याचे नियमन, पुरवठा साठा, पाणी पुरवठ्याचे उपयोजन, ओलिताची जमीन, सिंचन, करार करण्याचा अधिकार, करार कधी करता येईल, या सर्व गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असतात. परंतु याबाबत कायदा आहे. नमस्कार, याबाबत कायदा आहे का? नमस्कार, मी आपला वकील मित्र कायदा काय म्हणतो हे आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पाटबंधारे अधिनियम एकोणीसशे शहात्तर हा अस्तित्वात आहे. यामध्ये एकूण एकशे एकतीस कलमे आहेत. त्यामधील काही महत्वाच्या कलमांबाबत आपण बोलणार आहोत. या कायद्यातील कलम एक हे संक्षिप्त नावाबाबत, व्याप्तीबाबत व प्रारंभाबाबत आहे. या कलमामध्ये असे नमूद केलेले आहे की हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रात लागू आहे. या कायद्यातील दुमाला या शब्दाचा अर्थ असा आहे की राज्य शासनाचा खंड किंवा जमीन महसूल देण्याच्या अधिकाराचा संबंध असेल तिथपर्यंत कोणत्याही व्यक्तीचे पूर्णत किंवा अंशत मालकीचे करून हस्तांतरण केलेले असं आहे. तुम्हाला जमीन व बिंदू मला जमीन या शब्दप्रयोगाचा अर्थ आपण पाहणार आहोत. दुमाला जमीन म्हणजे शासनाने महसूल माफ करून किंवा कमी करून विशिष्ट कामासाठी प्रदान केलेली जमीन. बिनदुमाला जमीन म्हणजे इनाम नसलेली जमीन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.